प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक नगरीत ऐतिहासिक काळाराम मंदिराच्या सत्याग्रह महामेळाव्याचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व PL group Nashik यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजन करण्यात आले आहे. त्या महामेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी PL ग्रुपच्या वतीने आचार्य महामंडलेश्वर श्री महंत सुधीरदास महाराज यांना आमंत्रण देण्यात आले. या मेळाव्याच्या आयोजन प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे व PL ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे यांनी काळाराम मंदिरात मेळाव्याच्या आयोजनाप्रसंगी आज दिनांक 29 फेब्रुवारी रोजी पाहणी केली आहे. तसेच या मेळाव्याला बहुसंख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे देखील त्यांनी सांगितले आहे. या मेळाव्याप्रसंगी अधिकची माहिती PL ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे यांनी दिली आहे. दरम्यान RPI जिल्हाध्यक्ष.